बापरे, लईच कंटाळा. मी एवढे कपडे राहिले काय हाय का नाही. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले सर्वांचे जेवण? श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का सर्वांचं? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय नाही, हाय हाय. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जेवण झाले का सर्वांचं? जेवण झालंय का? नवीन असेल तर नक्की चॅनलवर जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लाऊज कटिंग करीत आहे मी, ब्लाऊजची कटिंग करीत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलवर. हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. झाले का दुपारचे जेवण? दुपारचे जेवण झाले का? नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सागर दादा, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. हाय श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini somoshi चॅनलवर, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. हा बाबा, तू एक मिनिट. मस्त आहे दादा, मस्त आहे, मस्त आहे. मुलींना सुट्ट्या तर खूप वैताग देतात. नमस्कार. शांत बस का? किती ॲडन करतात तुम्ही, किती ॲडन करतात. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघ. तू का करते बाहेर आते? तुम्ही झोपा बरं जा, नाही झोपून दे तुम्ही.
जास्तच त्रास देतो मी. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सोड ना. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हाय, श्री स्वामी समर्थ. सर्वांचे Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांग. मागं हो ना बाबा. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ब्लाऊज कटिंग चालू आहे. ब्लाऊजची कटिंग करते मी. एक लेडीज टेलर आहे. ब्लाऊज कटिंग करते, प्रिन्सेस कट ब्लाऊज. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तू झोप मग दे, पहिले झोप जा, तू झोप. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
One, two, three, four,
Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen,
comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स चांगल्या करा. कॉमेंट्स करायच्या असेल तर चांगल्या करा, नाही केलेल्या नाही केल्या तरी चालतील, काही हरकत नाही. कॉमेंट्स चांगल्या करा, नियत चांगली ठेवा दुसऱ्याविषयी. प्रत्येक घरात आई बहीण असते, त्याची हिशोबाने चाला.
मी सुद्धा कोणाची तरी मुलगी आहे, एक सून आहे, एक बायको आहे आणि एक आई सुद्धा आहे मी. आणि विचार करता कमेंट करताना एक विचार करा, एका स्त्रीला काय वाटतं. आणि एक स्त्री नुसती स्त्री नसते, तर एक ती एक महिला असते, एक मुलगी असते, एक आई असते, तर एक बायको असते. आणि ती एवढ्या भूमिका हे करते एक लेडीज, तिला सम एक कमेंटवरून तिचे एक मन दुखवतं. त्या मन दुखवणं ती माझं मन जरी दुखलं ना, म्हणजे माझं माझं नाही सांगत मी, प्रत्येक स्त्रीचं एक मन दुखवतं. आणि तिच्या जे मनात जे एक हे असतं ना, काय ती बोल ना, ते नक्कीच म्हणजे तुमच्यासारख्यांना जे असं घाण कमेंट्स करतात ना त्यांना तर नक्कीच लागेल. मी बोलून नाही दाखवत, मी एक स्वामी म्हणजे मी स्वामींची भक्ती करते आणि जे काही माझे मनाला हे होईल ते स्वामी बघून घेतील. आणि स्वामी प्रत्येक वेळेस सांगत राहतं का तू न बोललेलं चांगलं, म्हणजे काही न बोलता तुझे दुःख मला सांग, मी त्याचा हे करेन म्हणून. तर माझे जे दुःख असेल, जे माझे मना मनात जे चालू असेल ना, ते नक्कीच स्वामींना कळतं. आणि कॉमेंट्स केले तर चांगल्या करा, न केलेल्या बरं. मी काय म्हणत नाही तुम्हाला या कॉमेंट्स करा, अशा कॉमेंट्स करा, तशा कॉमेंट्स करा. मी तुमच्याशी चांगलं बोलते तर चांगलेच कॉमेंट्स करा, न केलेल्या बऱ्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. काय नाही झालं दादा, काही काही असंच लाईव्हवर काहीतरीच कमेंट्स करतात, तर त्यांना तेच सांगणं एक सांगणं असतं माझं का तुमच्या घरात सुद्धा तुमची आई असेल, बहीण असेल, तुमची बायको असेल, कुणीतरी असतेच प्रत्येक घरात. असं नाही का कुणीच हे नाहीये, असं वरून आलेलं नाही. प्रत्येकांना आई असते, प्रत्येकांना बहीण असते, एक बायको असते. त्यांचं मन म्हणजे पहिलं आईचं मन हे करा तुम्ही, बायकोचं मन करा, विचारा त्यांना कुणी काय बोललं तर काय त्यांच्या मनाला लागतं का, काय होतं, मग कॉमेंट्स करा दुसऱ्यांना तुम्ही. अशा फालतू कॉमेंट्स करू नका, न केलेल्या बऱ्या अशा कॉमेंट्स. बरोबर आहे ना दादा? आता तुमच्यासारखे काही लोक भरपूर चांगले लोक येतात, ताई म्हणतात, कुणी अक्का म्हणतात, आणि काही लोकांना काहीच पडलेलं नसतं. त्याचा फक्त एक काहीतरी म्हणजे एक लेडीजला कसं मन दुखवायचं कोणाच तरी याच्याच याच्याविषयी त्यांचं मनात एकच भरलेलं राहतं, बस त्यांना दुसरं काही म्हणजे दिसतच नाही.
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. नवीन असेल तर लाईक. सो गया. <laughs> हा, लेके आता है इसको.
फोन.
दीदी झोपली, चल तू पण झोप बरं.
नाही, मला मेकअप करायचा.
नाही, झोपून घे चल. मेकअप करून कोण झोपतात का?
मला मेकअप करायचा.
धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. बाबू झोपून घे रे तू. चल बरं आपण झोपू जा, चल निघ,
काय?
झोपायला निघ. यांनी लय गोंधळ काढली आता. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला. काय बाळा बाबू तुला यायला करतो बाबा. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना बाय. जेवण करतो पहिले, चल बरं निघ निघ. नाही नाही चल चल जेवण कर चल. लईच बाबा या, चल चल बरं तू.